आमच्या नेत्या आदरणीय हिनाताई गावित यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवित आहोत आणि पूर्ण Nandurbar शहरात विकास जो रखडला आहे त्यामुळं तो विकास कसा साधता येईल त्याच्यासाठी आम्ही निवडणूक लढवित आहोत. भयमुक्त Nandurbar शहर कसं करता येईल, ज्याप्रमाणे व्यापारी असो, कार्यकर्ते असो, यांना ज्या पद्धतीने दहशतीच्या खाली राहावं लागतं त्या दहशतीतून मुक्त करण्यासाठी आम्ही निवडणूक लढवित आहोत. त्याचप्रमाणे आपला जो शहर आज इतक्या वर्षापासून त्यांच्या ताब्यात आहे, मात्र का होऊ शकलं नाही, विकास का होऊ शकला नाही? जसे समाजाच्या वाडी असतील, आदरणीय गावित साहेबांनी त्यांना खूप मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला, मात्र नगरपालिका त्यांच्या ताब्यात असल्यामुळे त्यांनी एनओसी दिलेल्या नाहीत आणि त्यामुळे समाजांचे बऱ्याच छोटे मोठे सगळे समाजांचं नुकसान झालं आहे आणि Nandurbarची जनता यांच्या कारभाराला कंटाळली असून त्यामुळेच Nandurbarच्या जनतेच्या विश्वासावर आम्ही उभे आहोत. त्याच व्यतिरिक्त यांची जी मूळ विचारधारा आहे ती काँग्रेसची, शिंदे गटा नावाला आहे, शिंदे साहेबांची विचारधारा ही हिंदुत्वाची आहे, मात्र यांच्याकडून जो अजेंडा चालवला जातो तो काँग्रेसचा अजेंडा चालवत जातो आणि त्याची परिणिती Nandurbarच्या जनतेने लोकसभा आणि विधानसभा निवडणूक निवडणुकीमध्ये अनुभवली आहे. त्यामुळेच Nandurbarची जनता भाजपा सोबत उभी आहे आणि नक्कीच भाजपाचे नगराध्यक्षपद आणि सर्व उमेदवार सगळेच जण निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे.